नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. ड्रीम लंच होम या ठिकाणी आपण आहोत. आत्ता नुकताच या ठिकाणी पुरस्कार सोहळा होणार आहे. नक्की कोणता पुरस्कार सोहळा आहे आणि नक्की कोण मान्यवर आहे याबाबत लवकरच आपण व्हिडिओ आणि जे काही सत्कार झालेले त्याचे व्हिडिओ आपण पाहणार आहोत.
On the way आहेत त्या, पण आपण तिसरा पुरस्कार देऊयात आणि नंतर ते आल्यानंतर त्यांचा दुसरा जो पुरस्कार आहे आपण तो सुपूर्द करूयात. गाथा सन्मानाची अर्थात सन्मान सोहळा 2025 तिसरा मानाचा पुरस्कार आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन लोणावळा मावळ या संस्थेच्या संस्थापिका मयुरीताई बाबुराव बोत्रे, तिसरा मानाचा पुरस्कार. ऐकूयात आपण त्यांचा कार्यपरिचय. एक दोन मिनिट आपण कार्यपरिचय ऐकूयात आणि ताई नंतर समोर येऊ. गाथा सन्मानाची पुरस्कार सोहळा 2025 मानाचा तिसरा पुरस्कार मयुरीताई बाबुराव बोत्रे, राहणार लोणावळा मावळ. शिक्षण इयत्ता 12वी स्पेशल मुलांचा डिप्लोमा 1995 ते 1999. इयत्ता पहिली ते पाचवी SSC centre Saibaba Sevadham Kanepata येथे त्यांनी पूर्ण केले. 2000 ते 2006 या वर्षामध्ये सहावी ते दहावी अपंग कल्याणकारी संस्था वानवडी पुणे येथे शिक्षण पूर्ण झालं. शिक्षणासोबतच शिवणकाम आणि इतरही कोर्सेस त्यांनी पूर्ण केले. 2008 ते 2016 संवाद मतिमंद मुलांची शाळा येथे कला शिक्षिका म्हणून त्यांनी आपलं काम सुरू केलं. 2017ला सक्षम या संस्थेशी होईल का? आहे का?
ते जयला म्हणा बरं काय दाखवलं कलेक्शन नाही समोर जय.
कसे ना, प्रत्येक चांगलं काम आपण जर हाती घेतलं, एक छान उदाहरण सांगतो मी. प्रत्येक कुठलंही चांगलं काम आपण हाती घेतलं की असं होतच, पण त्याही पलीकडे जाऊन मला असं सांगायचं आहे, मग त्याच्यासाठी आपलं सातत्य, आपले प्रयत्न, ठीक आहे, आलं तरी आले अडचण, आपण का थांबायचं, आपण त्याच्यावरती काही सोल्युशन काढूयात आणि पुढे जाऊयात, बरोबर आहे? असंच काहीतरी आता झालेलं असावं. तर तिसरा जो पुरस्कार आहे पुन्हा एकदा मी ते कार्यपरिचय वाचतोय. मयुरीताई बाबुराव बोत्रे, राहणार लोणावळा मावळ. शिक्षण इयत्ता 12वी स्पेशल मुलांचा डिप्लोमा 1995 ते 1999 या कालावधीमध्ये. इयत्ता पहिली ते पाचवी SSC centre Saibaba Sevadham Kanepata येथे पूर्ण. 2000 ते 2006 साली 6वी ते 10वी अपंग कल्याणकारी संस्था वानवडी पुणे येथे आपलं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. शिक्षणाबरोबरच शिवणकाम आणि इतरही काही कोर्सेस त्यांनी पूर्ण केलेले आहेत. 2008 ते 2016 या वर्षामध्ये संवाद मतिमंद मुलांची शाळा येथे कला शिक्षिका म्हणून ताईंनी आपलं काम सुरू केलं. 2017ला सक्षम या संस्थेशी जोडून पुणे विभाग महिला अध्यक्षा म्हणून 2 वर्ष त्यांनी स्वतः काम पाहिलेलं आहे. 2020ला आधार स्तंभ दिव्यांग फाउंडेशन लोणावळा या संस्थेची स्थापना करून गेली 4 वर्ष ही संस्था मावळ तालुक्यामध्ये कार्यरत आहे. संस्थेच्या माध्यमातून दिव्यांग बंधू भगिनींना आणि महिलांना व्यवसाय रोजगार उपलब्ध करून देण्यात येतो. त्याचबरोबर त्यांना आर्थिक किंवा भांडवल उपलब्ध करून त्यांचे व्यवसाय सुरू करून दिले जातात. त्याचबरोबर संस्था इतरही उपक्रम राबवते. त्यामध्ये जागतिक पर्यावरण दिन, जागतिक महिला दिन यासारखे कार्यक्रम साजरे केले जातात आणि सोबतच संस्था नेत्र तपासणी शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल, असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन लोणावळा मावळ या संस्थेच्या माध्यमातून आमच्या भगिनी मयुरीताई बोत्रे या करत असतात. आज ताईंना या ठिकाणी दिव्यांग सेल राष्ट्रवादी काँग्रेस मावळ यांच्या वतीनं गाथा सन्मानाची अर्थात पुरस्कार सोहळा 2025 या कार्यक्रमाप्रसंगी पुरस्कृत करताना आम्हाला सार्थ अभिमान मयुरीताई बाबुराव बोत्रे यांना करणार. तुझ्या जिद्दीपुढे आकाशाची ठेंगणे व्हावे, तुझ्या जिद्दीपुढे आकाशाची ठेंगणे व्हावे, तुझ्या यशाची शिखरे उत्तुंग उत्तुंगपणे भरारी घेत राहावे, तुझ्या यशाची उत्तुंग शिखरे उंच उंच भरारी घेत राहावे. ताई, तुमच्या कार्याला खूप खूप सलाम. सार्थ अभिमान गाथा सन्मानाची 2025 या पुरस्कारानं आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे.
नमस्कार. इथे उपस्थित व्यासपीठ आणि सत्कार मूर्ती माझ्या भगिनी आणि इथे जमलेले बंधू भगिनी, आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त इथे जमलेलो आहोत. जागतिक महिला दिन 8 मार्चला असतो, पण इथे माहीत आहे, ज्या महिला आहेत त्यांना माहीत आहे, आपण रोजच जागतिक महिला दिन साजरा करतो. प्रत्येक महिलेला रोजच्या कामात, रोजच्या व्यवसायात, रोजच्या त्यांच्या जॉबच्या संदर्भात, कार्यालयात आपण रोजच स्ट्रगल करत असतो. त्यातल्या त्या दिव्यांग महिला जास्त स्ट्रगल करतात. म्हणजे आम्ही विशेष आहोत म्हणून नाही सांगत, पण खरंच आम्ही जास्त स्ट्रगल करतो. आम्हाला जास्त लिमिटेशन असतं तुमच्यापेक्षा आणि आम्ही जास्त अडचणींना मात करून रोजचा दिवस जगत असतो. एकच दिवस आम्ही महिला दिन किंवा जागतिक अपंग दिन नाही साजरा करत. रोजचा दिवस असतो ना, तो आम्ही रोजच्या नवीन नवीन अडचणीतून उभं राहून साजरा करत असतो. त्यासाठी आमच्यासाठी, आमच्या दिव्यांग बंधू साठी बंधूंसाठी रोज हा दिवस असतो, जागतिक अपंग दिन असो किंवा जागतिक महिला दिन असो. आता माझा कार्यपरिचय तुम्ही ऐकलेला आहे. म्हणजे जास्त स्ट्रगल म्हणजे खूप नाही अडचणी आल्या आल्या पण खूप खूप नाही आल्या. चांगल्या कुटुंबातनं, चांगल्या संस्कारातनं, चांगल्या संस्थेने खूप चांगले संस्कार दिले, दोन्ही संस्थांनी खूप चांगलं वाढवलं, मोठं केलं, आईचा पाठिंबा मिळाला आणि त्यामुळे खूप अडचणी आल्या असं नाही म्हणत मी, पण दुसऱ्यांच्या अडचणी बघून सांगितलं की आम्ही रोज अडचणींवर मात करून जगत असतो. आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन ही संस्था दिव्यांग आणि इतर महिला, गरजू विद्यार्थी यांच्यासाठी कार्यरत आहे. महिलांसाठी आम्ही व्यवसायासाठी, रोजगारासाठी काम करतो आणि इथून पुढचं आमचं नियोजन आहे की 12वी नंतर किंवा 10वी नंतर जे विद्यार्थी असतात दिव्यांग, ज्यांना शिक्षणाची अडचण असते, त्यांच्यासाठी आम्ही वसतिगृह चालू करत आहोत. हे आजच्या कार्यक्रमात जाहीरपणे सांगते आणि पुढं त्या कामासाठी प्रयत्न करते. धन्यवाद.